महापालिकेचे उपायुक्त अतुल पाटील यांनी कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत स्वच्छता निरीक्षक आणि स्वच्छता अधिकाऱ्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईविरोधात आता मनसेच्या कामगार संघटनेसह इतर संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. केडीएमसीचे उपायुक्त अतुल पाटील मनमानी कारभार करतायत. अतुल पाटील यांनी काढलेले हे आदेश रद्द करावेत, अन्यथा येत्या 26 तारखेला घनकचरा विभागातील कर्मचारी काम बंद आंदोलन करतील, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे घनकचरा विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत स्वच्छता निरीक्षकांसह स्वच्छता अधिकाऱ्यांवर कारवाई करत नोटिसा काढल्या. काही स्वच्छता निरीक्षकांना मूळ पदावर पूर्ववत होण्याचा आदेश दिला तर काहींना नोटिसा दिल्या. या कारवाई विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेसह अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस, महानगर सफाई कामगार संघटनेनं निषेध व्यक्त केला आहे. घनकचरा विभागाचे उपायुक्त अतुल पाटील हे मनमानी कारभार करत असून त्यांच्याकडून या विभागाचा कार्यभार काढून त्यांना मूळ पदावर आणून त्यांची बदली करावी, अशी मागणी मनसे कामगार कर्मचारी सेनेनं केली आहे. तसेच आदेश रद्द केले नाही तर येत्या 26 तारखेपासून संपूर्ण शहरात घनकचरा विभागातील कर्मचारी काम बंद आंदोलन पुकारतील, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे.
आज आम्ही महापालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे की ज्या अतुल पाटलांनी हिटलरशाहीने आमचे जीवन भोईर आणि बामेन यांना क्षुल्लक कारणावरून मूळ पदावर आणलेलं आहे. आमची प्रथम मागणी अशी आहे की त्यांनी जे पत्र काढलेलं आहे ते रद्द करावं. तसंच आमचे SI, CSI, SI या लोकांचे इन्क्रीमेंट थांबवलेले आहेत, विनाकारण काही कारणास्तव नोटीसी पाठवलेल्या आहेत, त्या मागे घ्याव्या. म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद, तुमच्या पत्रकार परिषद म्हणून तुमच्यासमोर आलेलो आहे की आजपासून, आज उद्यापासून की माझ्या आयुक्त उपायुक्त सोडल्यानंतर की SOपासून तर घनकचरा विभागाचं संपूर्ण पार्ट म्हणजे कामगारापर्यंत उद्यापासून कामं करणार, पण निषेध म्हणून काळ्या फिती लावून आम्ही कामं करणार आहोत. आणि जर 25 तारखेपर्यंत यांनी यांचे निर्णय बदली केले नाही तर 26 तारखेपासून पूर्ण कल्याण डोंबिवली महापालिकेचे घनकचरा विभाग आंदोलन इथं येऊन आंदोलन करणार आहे, काम बंद करून आंदोलन करणार आहे. या मी आपल्या माध्यमातून की यांना सुदबुद्धी येवो आणि पूर्ण जो बोजवारा उडेल कल्याण डोंबिवली महापालिकेचा कचऱ्याचा, की याची सर्वस्वी जबाबदारी ह्या अतुल पाटलावर असेल की अतुल पाटलांनी जीवन आणि बामेला ज्या क्षुल्लक कारणावरून नोटीस काढून मूळ पदावर आणलेले की मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगू इच्छितो की जे घनकचरा विभागाचे प्रमुख आहेत अतुल पाटील यांनी 12 वेळेला ट्रान्सफर स्टेशन आहे तिथं जाऊन बघावं की तिथं डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे. की मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगतो की यांनासुद्धा मूळ पदावर पाठवून द्या, नाहीतर आम्ही मनसेतर्फे काय करा ते 26 तारखेला आम्ही दाखवून देऊ.
पाटलांनी कारवाई काय केली, कारण काय?
खडकपाडा परिसरामध्ये माधव संस्था, माधव सृष्टी इथं गाड्या लागतात, म्हणजे गाड्या 15-15 दिवस, महिना महिनाभर गाड्या निघत नाही. त्या गाड्यांच्या खाली कचरा होता, गाड्या निघाल्या आणि आयुक्त पाटील तिथं व्हिजिटला गेले. त्या क्षुल्लक कारणावरून की बाबा त्या रस्त्यावर कचरा होता म्हणून त्या क्षुल्लक कारणावरून त्यांना मूळ पदावर आणलेलं.